हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय सांगायचंय भावा बहिणीनं, आपण तर इडिओ लय दिवस काढलंच नाही, तर आपल्याला येळच भेटाना कामाच्या ह्याने इडिओ काढाय. तर भावा बहिणीनं, मरणाचा गावात डोका इतकं ओढून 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 जाम झाले बघा. आज मी कामालाच गेले नाही, मरोद्या तिकडं लय कटाळा आलाय. इतका कटाळा आलाय की मापाच्या बाहेर लय अडचण आहे. अहो किती अडचण आहे त्यात भावा बहिणीनं, कोण सुद्धा पाय टाकायचं नाही का शिरायचं सुद्धा नाही. पण काय करता, पोटासाठी बायांचा हप्ता आहे तर हे आहे तर ते बचत गट काढल्यालं हे असं त्याच्यामुळं कामं करायला लागते. त्या कशात बी बाया तोंड घालायला लागल्यात. काय करायचंय भावा बहिणींनो, नको वाटायला लागलंय. आणि आपल्याला बी त्या आवीनं उद्योग वाढवून ठेवलेला ते त्याच्या काळजीपूर्वक कामाला ह्याला जावं लागतंय भावा बहिणीनं. आपल्याला खाया प्याया पण लागतंय, हे बी होतंय, म्हणजे सगळंच बघायचं आणि आपल्या हातावले पोट, आणि मग काय करायचं, जावं लागतंय भावा बहिणींनो. तर आता का ती गवत गवात ओढून ओढून इरबळ आणि आवीनं एक टेन्शन केलेलं, ते एक टेन्शनमध्ये सारखं डोक्याला विचार विचार. तर भावा बहिणीनं माझी बीपी तर एकशे चाळीसवर गेले बघा. दवाखान्यातनं कालच तपसून आले तर ते डॉक्टर म्हणलं की तुम्ही आठ पंधरा दिवस कामाला जाऊ नका. भावा बहिणीनं माझं अंग थरथर थर कापतंय, हे होतंय, अशी बीपी वाढते, असं लांब पळत चालत हे चाललं की नुसतं का असं दिलात धाडधाड धाडधाड करतंय माझ्या, की लगेच मग इकडं थरथर थरथर अंग कापाय सुरुवात होतंय. तेव्हा भावा बहिणीनं हा का काल दवाखान्यात गेलते मी, आले तपसून, तर आपली बीपी एकशे चाळीसवर गेले सारखा विचार करून करून. आणि कसं आहे भावा बहिणीनं, रानातनं बी करून यायचं काम, परत घरचं बिना भरपूर आपल्याला लोड होतो या. आणि पायनाच काम आता काय करायचं भावा बहिणीनं, पण करावंच लागतंय आपल्याला. तर लोकांचं रेन पाणी द्यायचं, बाजार हाट हे दुकानचा उधार हे आणलेला. मग त्यांना आठवड्याची बोली असते आपली की आपल्या इकडं शनिवारचा बाजार, म्हणजे आज बघा शनिवार बाजार. तर बाया म्हणल्या होत्या तो येणार आहे का नाही कामाला, तर मी म्हणलं की डॉक्टरने सांगितलंय मला चार पाच दिवस कामाला जाऊ नका तुम्ही. पण काय करायचं भावा बहिणीनं, डॉक्टरांनी सांगितलं तरी आपल्याला जावंच लागेल की कामाला. मग आज नाही गेले बघा मी कामाला. आता उद्या आपल्या गावची ती साती आहे, साती तर गावगाडा, तर ते आता उद्या पण जायचं नाही.
साठी गावगाडा.
मग आपलं सोमवारपासून जायचं भावा बहिणीनं, वाटलं बरं तर, पण वाटू नाही तर नाही वाटू, जायच लागेल भावा बहिणीनं कामाला आपल्याला. तर जायचं बघा कामाला, काय करायचं. तर आमच्या नावाचं तर भावा बहिणींनो आपली भाऊ आहे का बहीण आहे कोणास ठाव, लयच भरपूरच इडेव काढतात.
अक्षरता अक्षरता
आता
आल्या माघारी गेलती ती.
ते अक्षता रोस्टिंगवाली ते भरपूर इडेव काढते बघा आमच्या नावचं. आता आम्ही तर हा का भावा बहिणींनो चार पाच पाच महिने तर झालं आमचं, अजून शंभर डॉलर सुद्धा झालं नाही तर. आणि काय आहे काय त्या यूट्यूबचं तरी फ पाच पाच महिनं शंभर डॉलर व्हायना.
आले पैसे कमवायला.
आता एक डॉलरने कवाशी गोळा करायचं सांगा बरं भावा बहिणीनं तुम्ही. आता वाटत असेल की भरपूर ह्यांना परमेंट येत असेल हे असेल आणि तरी इवाळत्यात ही, तर भावा बहिणीनं आपल्याला भरपूर जर परमेंट आला असतं महिन्याच्या महिन्याला तर आपल्याला इतक्या गावतात ह्याच्यात कामाला जायची सुद्धा गरज नसती.
लका लका नसता बांधला काय
मग आपण बसूनच खाल्लं असतं. आपले कुठले तर छाटमुट छाटछूट I D आणि कवा इडेव काढतो का जसं वेळ भेटेल तसं इडेव काढतो, वेळ भेटला तर इडेव काढतो, नाही तर काढत बी नाही आम्ही. नाही जर वेळ भेटला तर काढतच नाही, वेळ भेटला तर काढतो. तर भावा बहिणीनं आज आपण घरीच आहे, आज आपण एक दोन तरी इडेव काढणार आहे भावा बहिणीनं. काय आपली यूज बी वाढाना कायच व्हायना. आणि रोज आपल्याला आपल्या गरीब लायकीनं रोज आपल्याला एकच डॉलर येतो. आता ते एक डॉलरने आपण शंभर डॉलर कवा करायचं भावा बहिणीनं. अजून तर हा का चार महिने झाला आपल्याला, अजून आपलं शंभर डॉलर सुद्धा झालं नाही. तर किती झाल्यात बघा, दहा डॉलर झाल्यात रोज एक एक. आणि वेळेच्या वेळेला आपलं एडे बी नाही तर काहीच नाही तर. तर का असं झालंय काय कळाना बाया, मग कसं जगायचं भावा बहिणीनं. आणि मग आता आपण यूट्यूबच्या जीवावर बसलो तर आपलं काय यूज बी वाढाना, आता आपल्याला डॉलर बी भरपूर येणार, हे व्हायना, महिन्याच्या महिन्याला परमेंट बी नाही. आणि दोन दोन तीन तीन महिनं चार चार महिनं लागतात परमेंट यायला आणि शंभर डॉलर पण होत नाही. तर मग सांगा भावा बहिणीनं काय करायचं. तुम्हाला वाटत असेल की भरपूर ह्यांना पैसा येत असेल आणि हे कशाचं तवा, खरं सांगते मी, खोटं सांगत नाही. तर आमच्या ते सारखं आमचं असं बरंच दिवस नव्हतं बरं का आमचं व्हिडिओ, असे आमची मजाक ही केलेली बरंच दिवस नव्हतं व्हिडिओ, पण आता परत चालू झालंय आमची मजाक करायला ही. पण गरिबाची लय बी मजाक ही करणं काही योग्य दिसत नाही भावा बहिणींनो. सारखं सारखं ती तीच ना आमच्याशिवाय तर व्हिडिओच नाही तर.
झाला माझ्याच कुटुंबाचं सारखं इडीव आहे तर भावा बहिणींनो. पण आम्ही कोणाचं इडीव बी काढत नाही, काहीच नाही. आम्ही कोणाचं नाव पण घेत नाही, आम्ही कोणाच्या नावाचं इडीव बी काढत नाही, काय नाही. पण माझ्या कुटुंबाचं असं भरपूरच व्हिडिओ आहेत भावा बहिणींनो. जो बघाव तो आमच्याच कुटुंबाचा व्हिडिओ आहे, जो बघाव तो आमच्याच कुटुंबाचा व्हिडिओ आहेत. कसली बी काय बी नक्कल केलेली, काय बी आमची मजाक केलेली भावा बहिणींनो. पण आम्ही पण हसतोयच की. आता ते बघून हसायलाच येतंय भरपूर. असं तर तरच व्हिडिओ आहेत आमचं, म्हणून हसायला येतंय. आता रडून काय करायचंय, हसायचंच आपलं. नाही आलं हसाय तरी तसंच हसायचं भावा बहिणींनो, असं ठरवलंय आम्ही. सारखं मिसाळ फॅमिली, तुपे फॅमिली यांचंच व्हिडिओ आहेत सारखं, असं बाकीचं दुसरं कोणाचंच नाही. पण मिसाळ फॅमिली कोणाचं नाव घेत नाही, कोणाच्या नावाने व्हिडिओ काढत नाही. तुपे फॅमिली कोणाचं नाव घेत नाही, कोणाच्या नावाने व्हिडिओ काढत नाही. हे आमच्या आपलं घर कुटुंबाचं, आमचं घरातलंच व्हिडिओ असतं. आम्ही घरातलंच आमचं आम्ही दाखवतो. आमचं भांडण असतं, आमचं हे असतं, आमचा वाद असतो, आमचा विवाद असतो. असं बहीण भावंडाचं भावा भांडण असतं, माया लेकराचं भांडण असतं, आम्ही हेच दाखवतो. आता भावा बहिणीनं मला इतकं टेन्शन झालं, म्हणजे आवी कुठंतरी थांबला होता, ते राजूने बघितला होता. मग राजूने बघितल्यानंतर तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर रडायला लागला की पोर काय ऐकाना, काही व्हायना. परत परत तो मला त्रास द्यायला लागला राजू, मला बोलायला लागला, तो तो तोच लाड केलाय, तूच मला बोलू देत नाही, तूच असं करते, तू तशी करते. मग भावा बहिणीनं मी काय म्हणलं की ती तुझा थो तो धाकटा भाऊ होता, तो थोरला आहे का, तो तुझा अधिकार नाही का? तुला जिथं दिसला होता तिथं त्याने तो दोन तीन चापटे देऊन घरी घेऊन यायचं होतं ना. तू कशाला म्हणलं इथं त्रास करून घेतोय आणि मला पण त्रास करतोय. त्यावेळेस भावा बहिणीनं मला त्याने भरपूर त्रास दिला आणि माझ्या डोक्याला काय सहन होत नाही म्हणून मी हाणून घेतलं. असं तोंड जोडून मी घेतलं, रडायला लागले जोराजोराने. मग तो गप बसला भावा बहिणींनो. मग माझी मी मला सनेताप करून घेतला, माझी मी रडली गागली, माझं तोंड म्या सुजवून घेतलं, मा म्या चापटी घेतल्या स्वतः त्याच्या पुढं आणि मोठ्या मोठ्याने मी रडायला लागले. हे केलं लागा हा का ते बी लगेच येडे. म्हणजे काय माणसांच्या घरी त्रास असतो, कुणाला त्रास असतो, कुणाला सनेताप असतो, आनंदात असल्यावर माणूस असं करेल का भावा बहिणीनं? म्हणजे टेन्शनमध्ये काय केलं किंवा टेन्शनमध्ये त्रास झाला किंवा आपल्याला लेकरांनी त्रास दिला की नाही आपल्या डोक्याला सहन झालं की मग माणूस काय बी सनेताप करून घेतंय की भावा बहिणीनं. म्या झोड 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 माझं तोंड झोडून घेतलं की ते बी मजाकच आहे का? लगेच मजाक मजाक करायची की लगेच इडीव तयार करायचं की लगेच इडीव सोडायचं की म्हणजे आम्हाला आबरूच नाही, कसलीच आबरू नाही, नाहीच राहिले म्हणा आबरू, थोडी सुद्धा नाही राहिले. पण काय तरी अशी एखाद्या एखाद्या नकबर असली तरी ती तरी ठेवावं की माणसांनी जरा. का बोलत नाही माणूस काय नाही म्हणून सारखं सारखं तीच का, आणि सारखं आमच्याच कुटुंबाचं काय काय व्हिडिओ कसलं व्हिडिओ भावा बहिणीनो आम्ही तर काढत नाही कोणाचं व्हिडिओ काय नाही. जे आमच्या नशिबात आहे, जे आम्हाला त्रास आहे त्याचाच व्हिडिओ आमचा असत्यात. भांडणा तांडणाचं आमच्या घरातलं तर भांडण काय बंदच नसतं, कोणाचं नाही कोणाचं चालूच असतं. आता भावा बहिणींनो हे कामाने दमून जात्यात माणसं, हे होत्यात, मग झोप लागली. आता त्या पाण्याचं तर आपलं सारखं वेळेमध्ये आहे कुठल्या बी भावा बहिणींनो. मग आता त्या माणसाला पाणी सोडणारा विचारलं की आज पाणी सुटायचंय काही, म्हणजे माणूस सावध राहतं भावा बहिणींनो. आता आम्ही बी कटाळ्याला, मी कटाळ्याला, आम्ही समधीच कटाळ्यालो, झोपून गेलो. आता संध्याकाळ दररोज संध्याकाळचा आम्ही फोन लावतो की पाणी सुटायच्या वेळेस, तर भावा बहिणीनं आठ आठ दिवस पाणी सुटत नाही, मग आठ दिवसांनी पाणी सुटतं. मग आता भावा बहिणीनं का अख्खच पाणी खालीच गेलंय आमचं, सारे भांडी मोकळीच आहे ती. आता माणसं काय म्हणतात की तुम्हाला लवकर उठा येत नाही वय, असं नाही वय, आम्ही भरलं पाणी तुमचं गेलं खाली. आता भावा बहिणीनं नाहीच जाग आली. आता काय दुसऱ्याच्या कामाला गेल्यावर जीवापाड भावा बहिणीनं कामं करून घेत्यात. काय म्हणतात की आम्हाला रुपये द्यायच्यात, मग त्या रुपयाप्रमाणे कामं करून घेत्यात. मग आता ते कामदार मरा नका मेला तरी पण त्यांचं काम झालं पाहिजे भावा बहिणीनं, असं असतं. मग जीव ताटून जातो. आणि त्या पाणीवाल्याला विचारलं ना की आज पाणी सु उद्या पाणी सुटायचं आहे का, मग भावा बहिणीनं माणूस जागं राहतं, सावध राहतं. की आपलं असं बराच वेळा असं घडलेलं आहे आपलं की आपण झोपून गेलो हे झालं की आमच्यातलं एक पण जागा नसतं बरं का भावा बहिणीनं, झो झोपून जाते ती आणि काय ते उजाडल्याला बी सूद नाही होत. मग आपलं पाणी आज सुद्धा सगळं खाली गेलेलं आहे भावा बहिणीनं. म्हणजे प्रत्येक वेळेस असंच होतंय. आणि मग प्रत्येक वेळेस जर असंच झालं भावा बहिणीनं तर मग का लांबनं पाणी वाहायला लागतं. म्हणजे कसं आहे की आपली मस्ती आपण जिरवून घ्यायची असं होतं या. आता का लांबनं पाणी आणायला लागलं आज.
प्यायला आण आणायला लागल आणि वापराय बी आणायला लागल. तर आपणच सावध राहिलो, आपल्याला जाग आली तर आपल्याला इतका त्रास होऊ शकत नाही. आणि कसं आहे की आपण स्वतः त्रास करून घेतोय आणि स्वतः आपल्या जीवाला त्रास करून घेतोय, असंच होतंय भावा बहिणीनो. आपण जर व्यवस्थित उठलो, आपल्याला व्यवस्थित जागा आली ही तर आपलं सगळं व्यवस्थित कामं हे होत्याल. तर भावा बहिणीनो, हा का तुम्हाला मी दाखवते की अख्खच पाणी आपल्या सगळ्या दारात झालेलं आहे. मग मी उठली, उठल्याच्या नंतर दार उघडलं तर साऱ्या दारात पाणी आपल्या झालंय पाऊस पडल्यावाने. मग आता कसं झालंय की आपलं गप बसायचं, गप बसली बघा मी. आता काय करायचं, विलाजच नाही सुटून गेल्याच्या नंतर. आणि त्या माणसाला तरी आपण काय म्हणायचं, ते म्हणत तुम्हाला काय मी झोपाय सांगितलं होतं होय कुशाल, माझी दुटी म्या केली, माझी दुटी म्या बजावली. तर असं आहे भावा बहिणीनं, सांगा काय करायचं.